जय श्री गजानन माऊली. सर्वांचं स्वागत आहे grihini Special Marathiवर. बरेच दिवस झाले व्हिडिओ काही आले नाही, कारण माझे काका वारलेले होते, ते मी कम्युनिटीवर टाकलं होतं. त्याच्यानंतर मला टायफॉईड झाला आणि त्याच्यामध्ये जवळपास एक महिना गेला माझा आणि त्याच्याचमुळे व्हिडिओ काही अजूनही तब्येत थोडीशी आहे, खोकला मध्ये मध्ये येतो आणि त्याच्याचमुळे व्हिडिओ नाही आले, पण आता थोडे थोडे टाकते. तर पावसाळा संपला की पाईप आहे एक इलेक्ट्रिकचा, तिथे दरवर्षी ते कोती मोहोळ येतं. ज्या माशा ज्या आहेत त्या अगदी बारीक असतात, त्याचा त्रास काहीच नाही, चावत नाही, काही नाही काही नाही. पण जो रस्ता आहे रस्त्यामध्येच आहे ते, आणि त्या मा मोहळाच्या ज्या माशा असतात त्या खूप असतात, पूर्ण असा गोंगाटच असतो जाता येता तिथे, म्हणजे कानामध्ये जाण्याची किंवा डोळ्यामध्ये जायची किंवा असं जर शरीरावर जर जास्त वेळ राहिली तर कदाचित ती चावू पण शकते. तर त्याच्यामुळे त्यांना तिथून काढून द्यायचं आहे, पण न मारता, कारण त्या जर मारल्या तर तेवढंच थोडंसं वाईट वाटतं, तर न मारता त्या तिथून निघून गेल्या पाहिजे. याच्यासाठी जो घरगुती उपाय आहे तो करायचा आहे आज. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आवाजही थोडासा तुम्हाला बसलेला दिसेल, तर त्याकडे थोडंसं दुर्लक्ष करा. कोती मोहळ बसतं इथे, भरपूर माशा आहे पण त्या दिसत नाही राहिल्या कॅमेऱ्यामध्ये. खूप माशा आहे. इथून जायचं यायचं म्हटलं की कानामध्ये जायची भीती वाटते. त्या चावत नाही, त्यांचा काही जास्त त्रास नाही आहे, चावत नाही त्या, पण येता जाता इथून असं कानामध्ये जायची भीती वाटते. हवा आली की लगेच उडतात. ह्या पाईपामध्ये होतात त्या जास्त. हा जो पाईप आहे, पावसाळा संपला की या पाईपामध्ये दरवर्षी होतात. त्यांना हाकलून द्यायसाठी म्हणजे जर एखाद्या स्प्रेचा वगैरे वापर केला तर त्या मरतात, तर नुसते असे इथून जायला पाहिजे. त्याच्यासाठी एक घरगुती पद्धत आहे, म्हणजे जवळपास सर्वांना माहिती असेल सुद्धा, आणि ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ फायद्याचा ठरू शकतो. तर असं बऱ्याच माशा आहेत या, या पाईपातून निघतात, चावत नाही त्या, त्याच्यामुळेच मी सुद्धा हे करू शकते. चावणाऱ्या असल्या तर मी त्याला म्हणजे आपण जवळही नाही जाऊ शकत, ह्या चावत नाही, फक्त जाता येता कानामध्ये किंवा डोळ्यामध्ये जायची. आणि रस्त्यामध्ये आहे, या बाजूलाही रस्ता आहे, त्या बाजूलाही रस्ता आहे, त्याच्यामुळेच त्यांना इथून हकलून द्यायचं आहे. आता त्याच्या त्या ज्या माश्या आहेत त्या जर जाळ जर केला तर जळून जातील, तर जाळ नाही करायचा, धूर करायचा. त्याच्यासाठी लागणार आहे गोवरी. भांडं घ्यायचं आहे ते लोखंडी, लोखंडी किंवा स्टीलचं पण घेऊ शकता तुम्ही. खराब झालेलं आहे हे सिमेंटने, आणि याने पण ते खराबच होणार आहे, त्याच्यामुळे जेवढं खराब असलं तेवढं फायद्याचं आहे, म्हणजे टेन्शन नाही. तर हे लोखंडाचं टोपलं आहे, लोखंडाचं नसेल तर स्टीलचं एखादं भांडं घेतलं तुम्ही तरीही चालेल. त्याच्यामध्ये याचे तुकडे करायचे.
या पद्धतीने याचे तुकडे करायचे. ह्या ज्या माश्या आहे ह्या एका दिवसात जात नाही, एक दोन दिवस तरी धूर करावा लागतो, एका दिवसात त्या जातच नाही. तर या इतकी घेतली मी. आता याला जर कापूर वगैरे टाकला तर ते पे जाळ व्हायला, त्याच्यानंतर त्याचा धूर व्हायला खूप वेळ लागतो. शॉर्टकट पद्धत आहे याचा धूर करण्याची. जर तुमच्याकडे छोटे छोटे जर आणखी कचरा वगैरे असेल काही तर ते टाकूनसुद्धा करू शकता, पण त्यालाही थोडा वेळ लागतो. गॅस पेटवायचा आणि त्याच्यावर हे असं ठेवायचं. शेगडी थोडी खराब होते, पण नंतर घासल्यानंतर ती स्वच्छ निघते. लगेच धूर होतो याचा. थोडं थोडं पेटवायचं आहे, जास्त नाही, अगदी दोन तीन मिनटं ठेवायचं असं. गौरीने पेट धरला की नंतर ते काढून घ्यायचं. आता गॅस बंद केला तरीही चालतो, धूर निघत आहे. तर हे आता या टोपल्यात काढून घ्यायचं. पूर्ण गौऱ्या नव्हत्या ठेवल्या मी, जेवढे शक्य होतील तेवढेच ठेवायचे, बाकीच्या आपोआपच थोड्या थोड्याच पेटलेल्या आहेत. आता हे बाहेर न्यायचं, जिथे माश्या आहे तिथे. बघू शकता किती माश्या आहे ह्या. इथून जाणं म्हणजे मुश्किल होऊन जातं. हे असं त्याच्यासमोर धरायचं, त्या धुराने त्या पलीकडे जातात. धूर त्यांच्याजवळ गेल्याबरोबर लगेच त्या पळून जातात. आणि आपल्या इकडे यायला लागले की असं समोर फिरवायचं, म्हणजे ते जिकडे धूर नसला तिकडे त्या पळतात. थोडंसं पकडायचं, नंतर खाली ठेवून दिलं तरीही चालतं.
धूर बाजूला केला केला खाली ठेवलेलं आहे टोपला, आता बरोबर धूर जातो तिथपर्यंत. हा जो पाईप आहे याच्यात आहे तो दरवर्षीच होतात ह्या. या टोपल्यात करायचा विचार होता पहिले, पण ते छोटं पडत होतं, हातामध्ये पकडलं तर ते गरम झालं असतं. हे एक स्टीलचा टोपला आहे, पण मोठं कसं गरम होणार वर पकडायचं असलं तर. आता हे अंतर जे आहे हे जास्त वाटतं, तर इथे काही ठेवावं लागेल. त्याची जर ती पोळी जी असते मध मधाची, ती जर वर असती आणि ती जर काढून टाकली तर परत माशा येत नाही. पण याची जी पोळी आहे ही भिंतीमध्ये आहे, पायपात आहे की भिंतीमध्ये काय माहिती, त्याच्यामुळे ती काही काढता येत नाही. तर त्याच्यासाठी याला जायला खूप वेळ लागतो, एक दोन दिवसही जात नाही, कंटिन्यू चालू ठेवावं लागतं हे धूर. आणि माशा खूप निघत आहे आता पायपातून. या माशा चावत नाही, त्याच्यामुळे आपण लेडीजसुद्धा करू शकतो. पण ज्या चावणाऱ्या माशा असतात मोठ्या, त्याला जे नेहमी मोहळ फुलवणारे असतात तेच करू शकतात, आपल्यासारख्याला नाही जमत. ह्या माशा चावत नाही, फक्त जाता येता कानामध्ये जाण्याची किंवा डोळ्यामध्ये जायची शक्यता आहे ना. आणि हा एकदम रस्ता आहे, इकडे रस्ता आहे आणि तिकडे पण रस्ता आहे, त्याच्यामुळे नाही तर थोडंसं बाहेर जर असतं तर त्याच्याकडे लक्षही नसतं दिलं. आता हा धूर कायम चालू आहे इथे, हवेमुळे कधी तिकडे जातो कधी इकडे येतो. आणि पायपातल्या माशा हळूहळू सर्व बाहेर यायला लागल्या.
आणि पोपट इकडे भरपूर येतात भिंतीवर तांदूळ खाण्यासाठी. हे एक झाड आणलं नवीन मागच्या वर्षी, खूप सुंदर फुलं येतात त्याला. आणि गुच्छाचं असं चाफाच आहे हा, पण वेगळा चाफा आहे. आता हा धूर कायम चालू आहे इथे. हे आता विजलेलं आहे आणि ह्या पूर्ण बाहेर आल्या, आतमध्ये जाऊन राहिलं काही येऊन राहिलं, लवकर जात नाही. परत संध्याकाळी पण करावं लागेल आणि उद्या पण. आणि असं म्हणतात की घरामध्ये जे मोहळ आहे हे बसायला नाही पाहिजे, पण हे दरवर्षी पावसाळा संपला की जातच त्या पायपामध्ये. आता परत एकदा संध्याकाळी धूर करावा लागेल. आता जवळपास फक्त दोन तीनच राहिल्या, बाकीच्या सगळ्या गेल्या. परत जर संध्याकाळी आल्या काही थोड्याफार येतातच त्यातल्या, जास्त काही जातात काही राहतात काही जातात, तर असं दोन तीन दिवस तरी करावं लागतं. आता काही जास्त नाही राहिल्या, थोड्याशाच आहे. तर ह्या एक दोन दिवस धूर केला की चालल्या जातात. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.